नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जागतिक बांबू दिन विशेष व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलोय. एक परिचय. मित्रांनो, दरवर्षी 18 सप्टेंबर रोजी जागतिक बांबू दिन संपूर्ण जगभर उत्साहामध्ये विविध उपक्रमानं साजरा केला जातो. या दिवसामागचा उद्देश म्हणजे बांबूंचं महत्त्व पटवून देणं, बांबूंचं संवर्धन करणं आणि जास्तीत जास्त बांबूंचा उपयोग वाढवणं. मग मित्रांनो, बांबू म्हणजे नेमकं काय? बांबू हा एक झुडपासारखा वाढणारा गवतवर्गीय वनस्पती आहे. जगभरात बांबूंच्या 1600हून अधिक प्रजाती आढळतात आणि त्यामधल्या जवळजवळ भारतात जवळपास 135 पेक्षा जास्त प्रकार आढळतात. मग मित्रांनो, बांबूंचं महत्त्व नेमकं काय आहे? एक, पर्यावरण पूरक आपण महत्त्व पाहणार आहोत. कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो आणि प्रचंड प्रमाणामध्ये ऑक्सिजन सोडतो. 2, निसर्गातील वेगानं वाढणारी वनस्पती आहे. काही प्रजाती एका दिवसात 90 सेंटीमीटर पर्यंत वाढतात. 3, मातीचं संरक्षण. बांबू निसर्गामध्ये असल्यामुळे मातीची धूप थांबवतो. हवामान बदलावरती नियंत्रण, कार्बन संचयन करून हवामानातील संतुलन राखण्याचं काम बांबू करत असतो. मग मित्रांनो, बांबूचं नेमकं महत्त्व आहे तरी काय? घर बांधणी व फर्निचर, मजबूत आणि स्वस्त पर्याय, कला व हस्तकला, टोपल्या, सजावटी वस्तू, खेळणी आणि बांबूचा औषधी उपयोग देखील होतो. काही प्रजातींची कोंबडीसारखी कोंबडी आहार वापरतात. कागद उद्योग, उत्तम दर्जाचा कागद तयार होतो बांबूपासून. बांबू फायबरपासून उत्कृष्ट कापड निर्मिती करता येते, कापड तयार होते. पर्यायी प्लॅस्टिकला एक चांगला पर्याय. बांबूपासून आपल्याला बनवलेल्या वस्तू म्हणजे त्या प्लॅस्टिकला उत्तम पर्याय हे आता आपल्याला सांगितलं. तर भारत आणि बांबू. भारताला ग्रीन गोल्ड म्हणजे हिरवे सोनं म्हणून बांबूची ओळख आहे. ईशान्य भारतात सर्वाधिक बांबू आढळतो. महाराष्ट्रात गडचिरोली, चंद्रपूर, विदर्भ या भागामध्ये बांबूसाठी हे भाग प्रसिद्ध आहे. बांबू ही केवळ वनस्पती नाही तर आर्थिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय संपत्ती आहे. हे देखील आपण या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. बांबूंच्या माध्यमातून स्वावलंबन, रोजगार आणि शाश्वत विकास साधता येऊ शकतो. म्हणूनच या दिवशी बांबू लावा आणि निसर्ग वाचवा हा संदेश देण्यात येतो. बांबूंच्या एका झाडातून त्याच्या आयुष्यात सुमारे 35% जास्त ऑक्सिजन मिळतो. म्हणूनच चला या जागतिक बांबू दिनी आपण एक ठराव करूया.
बांबूंचं संवर्धन करायचं, उपयोग वाढवायचा आणि निसर्गाशी असलेलं नातं जपायचं हे सांगणारा आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ तो म्हणजे जागतिक बांबू दिनाचा. आणि हे या जागतिक बांबू दिनाच्या निमित्तानं आपण प्रत्येकाने एक तरी बांबू लावा आणि पर्यावरणाचं संतुलन राखा, बांबूंचं संवर्धन करा आणि जास्तीत जास्त बांबूंचा उपयोग आपल्याला होत असतो आणि तो उपयोग आणखीन आपण वाढवण्याचं काम करून एक निसर्गाशी मानवाचं असलेलं नातं अधिक दृढ, अधिक जवळजवळ करण्याचा प्रयत्न या निमित्तानं करूया. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.